आज अतिशय पौष्टिक असा Veg Roll बनवला. बनवायला अतिशय सोपा आहे, अगदी दहा मिनिटांमध्ये बनवू शकतो. घरी काय तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा मुलांना देऊ शकता. मुलांचं काय असतं, मुलांना भाजी आणि पोळी नको असती, त्यावेळेला टिफिनमध्ये तुम्ही अशा पद्धतीने काहीतरी बनवून दिलत ना तर ते खुशच होतील आणि पौष्टिक असा त्यांना टिफिन पण मिळून जाईल. इतका अप्रतिम असा Veg Roll तयार होतो. आता आपल्याकडे घरामध्ये ज्या भाज्या असतात ना त्या कट करून घ्यायच्या. म्हणजे आता माझ्याकडे गाजर होतं, ढोबळी मिरची होती आणि कोबी होता, मग ते सगळंच मी कट करून घेतलं. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील ना त्या भाज्या घ्यायच्या. म्हणजे आता याच्यामध्ये आपण बीन्स पण घालू शकतो किंवा कॉर्न्स पण आपण शिजवून घालू शकतो, बटाटासुद्धा आपण याच्यामध्ये घालू शकतो. आता मी काय करते, आता सकाळ सकाळी बनवायचं असेल ना तर आपल्याला बारीक चिरत बसायला खूप जास्त वेळ लागतो, म्हणून मी काय केलं आहे, मोठे मोठं हे चिरून घेतलं आणि चॉपरमधून बारीक करून घेतलं. म्हणजे काय होतं, पटकन असं बारीक होऊन जातं. सकाळच्या घाई गडबडीमध्ये थोडीशी अशा पद्धतीने शॉर्टकट <laughs> करावा लागतो, पण शॉर्टकट म्हणण्यापेक्षा असं चॉपरमधून सगळ्या इक्वली भाज्या आपल्या बारीक होतात, त्यामुळे चॉपर कधीही चांगला. तर मी याच्यामध्ये आता सगळंच एकत्रच घालून घेते आहे आणि बारीक करून घेते आहे. आता खूप जास्त चॉपरमध्ये खूप जास्त प्रमाणात बारीक होऊ शकतं, पण इतकं बारीक करायचं नाही आहे आपल्याला, नाहीतर त्याची टेस्ट निघून जाईल. आपण जेवढं चिरून बारीक करतो ना त्या पद्धतीनेच बारीक करून घ्यायचं आहे चॉपरमधून, फक्त लवकर होतं म्हणून आपण चॉपरचा यूज करतोय. हे बघा, आता हे मी कसं केलं आहे बारीक तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम जास्त खूप जास्त बारीक केलं नाही, अगदी दोन मिनटं मी चॉपरमधून हे काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनेच हे बारीक करून घ्यायचं. आता तुम्हाला खोटं वाटेल, आरवीला ह्याच्यातली एकही भाजी आवडत नाही, पण हाच Roll मात्र तिने इतक्या आवडीने खाल्ला की पुन्हा पुन्हा बनवला तरी मी ती खायला तयार आहे, इतकं तिला तो आवडला. तिला माहीतही नाही की तिला एकही आवड भाजी आवडत नाही आहे, त्या सगळ्या भाज्या मी याच्यामध्ये घातलेल्या आहेत. आता काय करायचं, मग पॅनमध्ये बटर घालून घ्यायचं. बटर घालून ते मेल्ट झालं ना की ह्या सगळ्या भाज्या ज्या आपण चॉपरमधून काढलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या. त्याच्यावर मीठ घालायचं, थोडंसं तिखट घालायचं, थोडा गरम मसाला घालायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे पावभाजी मसाला, ज्याच्याने सगळे एकदम चवच एकदम वेगळी होऊन जाते, टेस्ट एकदमच भारी येते. त्यामुळे मी एक मोठा चमचा पावभाजी मसाला घालून घेतलेला आहे. आता थोडासा पनीरचा तुकडा होता माझ्याकडे, मी तोही याच्यामध्ये घालून घेतला, त्यामुळे अजून जास्त पौष्टिक होईल. त्यामुळे मी असा हा पनीरचा तुकडासुद्धा ह्याच्यामध्ये बारीक करून घातलेला आहे. आता हे काय करायचं, शॅलो फ्राय करून घ्यायचं. फार जास्त आपल्याला या भाज्या शिजवायच्या नाही आहेत, त्यामुळे बटरवरती बटरचा एक छान खमंगपणा येतो, त्यामुळे बटरवरती हे शॅलो फ्राय अगदी एक अगदी एकच मिनटासाठी मी हे फिरवून घेतलेलं आहे. आता हे फिरवून झालं ना की मग हे बाजूला काढून घ्यायचं आणि मग हे सारण आपल्याला आपल्या पोळीमध्ये भरायचं आहे. मी पोळ्या आधीच करून ठेवलेल्या आहेत, पण भाजी तयार केली असते ना याची ढोबळी मिरचीची भाजी की बास, मग तर नाक वाकडं करूनच आमची आरवी शाळेत गेली असती.
तर मग म्हणून मी हा असा अशी आयडिया केली. आता हे बाजूला करून घेतलं, तवा घेतला, तव्याला मी इथे साजूक तूप लावलेलं आहे. तुम्हाला जर का बटर लावायचं असेल तर तुम्ही बटर पण लावू शकता, पण घरचं जर का साजूक तूप लावलं ना तर खूप जास्त खमंगपणा येतो पोळीला, खूप सुंदर होते. म्हणून मी साधारण साजूक तूपच लावून घेते. आता तयार केलेली पोळी ह्याच्यावरती ठेवली. आता ह्याच्यावरती मी सॉस लावून घेते आहे. तुमच्याकडे जे काही अवेलेबल आहे ना तुम्ही घे-, लावून घेऊ शकता ह्याच्यावरती. शेजवान चटणीसुद्धा छान लागेल ह्याच्यावर, किंवा आपल्याकडे हिरवी चटणी जर का तुम्हाला बनवायला वेळ असेल तर हिरवी पुदिन्याची चटणी असते ना तीसुद्धा अगदी अप्रतिम लागते ह्याच्यावरती, तर तुम्ही तीही लावून घेऊ शकता. आता माझ्याजवळ ते नाही आहे त्यामुळे मी सॉस लावून घेतलेला आहे. सॉस लावून मी पोळीच्या एका साईडला हे जे आपण स्टफिंग तयार केलेलं आहे ना ते घालून घेते आहे. मी थोडीशी जागा सोडून हे, अ, स्टफिंग घालून घेते आहे, म्हणजे काय होतं पुढे Roll करायला एकदम सोपं जातं. त्यामुळे हे अशा पद्धतीने एका साईडला स्टफिंग लावून घ्यायचं. स्टफिंग लावून झाल्यानंतर मुलांचा अतिशय आवडती गोष्ट म्हणजे चीज, ते चीज ह्याच्यावरती घालून घ्यायचं. या चीजच्या चवीमध्ये भाज्यांची चव निघूनच जाते आणि मुलं आवडीने खातात, त्यामुळे चीज हा आवर्जून तुम्ही घाला, खूप अप्रतिम चव येते चीजच्यामुळे ह्याच्यावरती. चीज घातल्यानंतर मग आपण ह्याचा Roll तयार करून घ्यायचा. आता हे जे साईडला थोडंसं सोडलेलं आहे ना ते मध्ये घेऊन मग असा Roll गोल गोल आपण, अ, फोल्ड करून घ्यायचा, Roll तयार होतो. अगदी पाच मिनिटांमध्ये हे तयार होतं. मुलांना अतिशय आवडतं आणि, अ, Healthy पण आहे तेवढंच जास्त. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ह्याप्रमाणे करून बघा. तुमची रेसिपी कशी झाली, मुलांना आवडली की नाही हेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमची कमेंट आली ना की मला खूप छान वाटतं, नवनवीन Recipes बनवायला उत्साह निर्माण होतो. तर तुम्ही मला कमेंट नक्की करा. Veg Roll आपला हा तयार झालेला आहे. आता हा साईडने असा तिरका कट करून घ्यायचा आणि टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता, किंवा तुम्ही संध्याकाळच्या वेळेमध्ये मुलांच्या छोट्या भु-, भुकेसाठी सुद्धा तुम्ही असा Roll तयार करून देऊ शकता. खूप छान तयार होतो. तुम्हाला जर का माझी रेसिपी आवड-, आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.